तेरा डिसेंबर रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण आणि महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण यांच्या निर्देशानुसार प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या अध्यक्षा एस एस भीष्म यांच्या मार्गदर्शनाखाली चंद्रपूर शहर व जिल्ह्यामध्ये शनिवारी तेरा डिसेंबर रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात येत आहे. विधिज्ञ, पक्षकार व नागरिकांनी यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा, असे आवाहन न्यायाधीश भीष्म यांनी केले आहे. झटपट निकाल हे लोक न्यायालयाचे वैशिष्ट्य आहे. लोक न्यायालयाचा महत्त्वाचा फायदा म्हणजे यामध्ये प्रलंबित न्यायालयीन प्रकरणाचा आपसी समझोत्याने व सर्वसंमतीने त्वरित सक्षम निकाल केला जातो व त्या आदेशाला दिवाणी न्यायालयाच्या हुकुमा एवढेच महत्त्व असते. त्याची अंमलबजावणी सुद्धा करता येते. त्यामुळे वेळ, पैसा, श्रम याची बचत होते. वादांचा कायमचा सामोपचाराने निपटारा होतो.